आणि म्हणून औरंगाबादला आम्ही गेलो होतो मित्रांनो, लहान असल्या बोलू नका, गडबड करू नका. मॅडम शांत घ्या. माईक किती येत नाही. येतंय का? सर्वांनी शांततेत
कुणाची भीती आहे? हे अधिकारी कुणाच्या चमच्यानं पाणी पिते? काय रे बाबा, अर्ध्या तासाच्या आत जर प्रश्न मार्गी नाही लागला, या ठिकाणी अधिकारी उपस्थित नाही राहिले, पोलीस अधिकारी साहेब, काय अधिकाऱ्याचं नाव एखाद्या आहे का रे? DYSP साहेब असेल, PI साहेब असतील, साहेब आम्ही तुमच्यावर विनंती करतोय, तुम्ही आमच्या मधले आहात, आम्ही तुमचा आदर करतोय आणि करत राहणार. आमच्या समाजाची घरं दरवाजा जळायला चालू आहेत. तुम्ही या अर्ध्या तासाच्या आत संबंधित SP साहेब असतील, संबंधित जिल्हा अधिकारी साहेब असतील, यांना ताबडतोब सांगा आणि इथं बोलवून घ्या, अन्यथा जशाचा तसा रस्ता रोको केला जाईल. एक देखील वाहन मित्रांनो, काही जणांना माहित नाही, काही जणांनी कुणाला जर काही सांगितलं असेल ठीक आहे, नो प्रॉब्लेम, कारण शरद कोळी लढाऊ आहे. एक दोन नाही रे राजा, 125 गुन्हा दाखल असलेला ही फटकी पकडी आहे. ऐका, शरद कोळीनं अन्याय करण्यासाठी कुणाला काय मागण्यासाठी कुणाला चापट हाणली नाही रे, फक्त समाजाच्या हितासाठी जनतेसाठी लढत असताना गुन्हे दाखल झालेला पिल्लू आहे. आणि ह्या भागात देखील विचार असल्या कार्यकर्त्यांना, अरे ज्या ज्या वेळेस या कोळ्याच्या पोरांवरती आपल्या आया बहिणीवर अन्याय झाला, सगळ्यात पहिलं लक्ष्मण कोण आलं? आईची शपथ घेऊन सांग. आणि कित्येक वेळा मी आलो, नुसतं आलो नाही, त्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या मांडून बसलो, बांबू घालून, आणि त्यांना कारवाई करण्यास भाग पडले. अरे मी लढाऊ राजा हो, मला काय कायद्याचं थोडंफार कळत नसेल साहेब, जे आहे ते आहे, परंतु मला एक कळतंय, सरळ जर कोण न्याय देत नसेल तर वाकड्यात जाऊन त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय न्याय मिळत नाही. हे मला मी तुम्हाला एक सांगतोय, आपल्या समाजातील मॅडम या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो सगळ्या तरुण तडफदार तरुणांना आणि कोळ्याच्या रक्तात पैदा झालेल्या कडवट कोळी समाज बांधवांच्या युवकांना, महादेव कोळी समाजाच्या पोरानं लक्षात ठेवा, काय झालंय सांगतो लक्षात ठेवा रे, काय झालंय सांगतो लक्षात ठेवा. पहिल्यांदा एक काम करायचं, आता आपल्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या कसलंही पोरग राहू द्या, कसलाही माणूस राहू द्या, अरे त्याच्या घरात अन्न नसू द्या खायला, पण ती समाजाचं काम करत असेल, पहिलं त्याला ताकद द्या आणि एवढी ताकद द्या की विरोधकाच्या पोखंडी बसला पाहिजे त्यांना, त्याचा पाय वडू नका. आणि लक्षात ठेवा, ही मस्तीवान माजलेली सिस्टीम का आपणाला लवकर आपल्या दरवाज्यात येत नाही, का आपल्या आंदोलनात पत्र घ्यायला येत नाही? लक्षात ठेवा, त्याचं कारण हे की त्यांना माहिती आहे की दोघा तिघाला धरल्यानंतर समाजाची ताकद फाटते आहे, म्हणून हे आगापणा करते ते. यापुढे लक्षात ठेवा, माझ्यापेक्षा देखील माझा मागता असेल, पुढचा असेल, त्यानं पुढे जात असेल ना, शरद कोळी दोन पावलं मागे सरायला तयार आहे समाजासाठी, पण पुढे जावा, पुढे जा, मोठे व्हा, लक्षात ठेवा. मी माझं भाषण बंद करण्याच्या पूर्वी सर्व युवकांना एक विनंती करतो. राजा हो, महाराष्ट्रामधल्या धापा
निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा. आरक्षण आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? ए, आवाज आवाज.
आपल्याला पाठिंबा देण्यासाठी गणेशदादा हाके पाटील आले आहेत. दादा, दोन बोला.